मित्रांनो, आज आपण आमच्या गावाकडे पाऊस झाल्यामुळं काय केलं की नियोजन केलं, आज 70-75 झाडं लावायची आणि देशी झाडं लावायची. यामध्ये बघा वड, पिंपळ असे बरेच पैकीचे जातीचे झाडं आणलेले आहेत आणि आता ती झाडं लावण्याचा आम्ही आज सुरुवात करणार आहोत आणि पाऊस काळामध्ये अनेक झाडे लावण्याचा संकल्प केलेला आहे. आज पहिल्या पावसामध्ये 75 वृक्षाची लागवड करणार आहोत. तर प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा आणि त्यामुळे आपल्याला पर्यावरणाला सर्वांनाच फायदा होतो. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल बनवलं आहे, फक्त झाडांचे लोकांना प्रेरणा भेटली पाहिजे, आपण झाडे कसे लावतो की उगं यूट्यूब चॅनल बनवलं आहे. तरी कृपया आमच्या यूट्यूब चॅनलला सर्च करा, झाडे लावा झाडे जगवा आणि लाईक करा आणि असेच अनेकांना व्हिडिओ तयार करून आपण अपलोड केले पाहिजे, जेणेकरून इतरांना प्रेरणा भेटेल. तरी आपण आता एक इथं वडाचं झाड लावणार आहोत. ते डोंगरामध्ये बघा मुरुम आहे मित्रांनो इथं, सगळ्यांनी झाडे लावले पाहिजे. त्याला असं फोडायचं कपडा, मेन कपडे काढून टाकायचं, जेणेकरून या झाडांना ज्या मुळे असेल जमिनीमध्ये जाण्यासाठी. तरी मित्रांनो, हे सर्व झाडं स्वखर्चाने लावायला होतो, यात कुणाचा काही पैसे घेतलेले नाहीत आपण, की सरकारी म्हणजे योजनेतून नाही ते स्वइच्छेने लावलेले होते. आज पाऊस येण्याची शक्यता आहे.
गाडी अशी उभा करायला लागेल. गाडीचा सपोर्ट द्यायचा जेणेकरून झाड पडणार नाही. असे अनेक झाडं लावायचे तर काशीत, पिंपळ, वड, करंज, निंद्रुक आणि करंज झाड असे अनेक प्रकारची झाडे आहेत.